Hello guys, welcome back to my new vlog. आज अ, लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजन दिवशी इकडं मम्मी काय तर दिवा लावायला लागले आणि इकडं रांगोळी काढली. रांगोळीनंतर इकडं पाय हे ते सगळं उमटवलेत आणि अशी रांगोळी काढून इथं मेन रांगोळी आहे घरातली. हे बघा, दीदीनं काढली. कशी दिसते रांगोळी कमेंटमध्ये सांगा. आणि पण त्या लावायला लागलेलो, पण काय व्हायला लागलं, सगळं वारं ह्या साईड नाही, त्याच्यामुळं पण त्या काय लागलं.
एक पण पण ती तिथं झाले वाऱ्याने लावलेल्या पण त्या सगळ्या विजल्या.
हा, मग त्याच्यामुळं आता म्हणलं राहू द्या पण त्याचं काय एवढं नाही.
त्याच्यामुळं
वर एवढं मोठं आकाश कंदील आहे की काय ना, दिसतंय का?
पण त्याच असते सण हा, पण काय करायचं?
आता आपण काय करू शकत नाही ना ठिकाणं म्हणल्यावर पण त्या तू तसल्या पण त्या आणायच्या असते त्या असते त्या हे वेगळ्याच पण त्या आणते.
पाण्यावरच्या.
दीदीनं पूजा मांडली आतमध्ये. मग आता आपण जाऊन तिथं पूजा करूया आणि बघूया. इकडे बघा, दीदी पण त्या लावायला लागले आणि चांगलाय चांगलाय, करा देव पूजा जरा. दीदीनं इकडं केली आता सगळी पूजेची तयारी. बघा, सगळं झाडू ठेवलंय, केळी ठेवले, ती फराळाचं ठेवलंय, त्यानंतर रांगोळी काढली फुलाची, त्याच्यात पण ते ठेवलेत. नाईस. मग आता पूजा करूया, चला. काय
व्हिडिओ करतो.
इकडे बघा, फोटो सेशन चालू आहे यांचं. कवाच्या काय आता फटाक्या उडवाय जायच्या आहे त्या. हाय हॅलो करू नको, फोटो काढ लगेच आणि फटाक्या उडवाय जायचा. हे जे हातात ॲटम बॉम्ब देणार आहे मी, असं हातात धरायचं आणि फेकायचा तिथे लावून पंतेला.
नाही, मी फटाकडे सोडवत नाही. फटाकडे उडवायचे नसते.
फोटो काढायला म्हणून रुसून बसले तुम्ही.
हम्म, हम्म.
आता माझी साडी काढून टाकतील, दुसरा ड्रेस घालते. हा, फोटो काढणार हिला उठ उठ उठली, साडी घातल्यापासून फोटोच काढते.
एक पण फोटो नीट नाही आता.
हा.
तिच्या हातात द्यायच्या आता फटाक्या.
आणि आता फटाक्यानीच उडवणार आहे.
अरे मला ना
आयटम बॉम्ब.
ॲटम बॉम्ब.
नाही आवडत फटाकडे.
चिमणी तोटा देऊ तुझ्याकडे, चिमणी तोटा.
चला ए चला उडवूया फटाके.
चलो चलो.
मी आता जाऊन ती झाड संपलेलं आपल्याकडचं. झाडचं कसा विषय झाला, आता ह्यांच्याकडे पण बारीतलं नव्हतं, उगाच चार पाच सेकंद उडतंय. आणलं आता, जाऊ द्या म्हणलं, नसण्यापेक्षा चांगलं. मग एकतर माझ्या फटाक्या मागच्या वर्षी जे आहेत सगळ्या उरलेल्या आणि त्यातनं पण आता इथं ह्यांच्या पण संपलेल्या, मग जे होतं ते आणलं. चला म्हणलं आता मग ती जोडवायचं.
नको.
मम्मीनं आता इथं कशा तरी पंत्या लावल्या, ती पण सगळ्या भिजल्या. आता काय करणार, राहू दे. एक एक लागली, ती पण भिजली. आता भैयाने लावले.
अब होगा सीधा मौत का खेल दोस्तों, इधर देखो.
अरे तू काय इथनं इथनं करणार आहे का?
तुमच्याकडे हा हे असं लावायचं.
तिथनं नको, पप्पांच्या अंगावर टाकशील.
<laughs> तू कुठल्या तर गाडीवर टाकशील, नको तसं करू.
हो इकडे का.
जा खाली जा.
बघा ह्या पंतीला किती वेळा लावायचं, एवढी एवढी पंती आणि एवढं नकर ह्याचा. आता बघा मी लावतो, एक मिनिटात लगे वारं येतंय. तिकडे बघा लाईटर आहे आपल्याला.
अरे मगाशी पाऊस आला, सगळ्या पंचायती पाणी झाले. काय करायचं?
त्या पंतीत पाणी गेले.
त्या नाही, त्या खालच्या सगळ्या भिजून गेले.
हो हो लागले वीज. काय रे मजा लावली ना.
अरे लागले.
असा हात ठेवून बसू आहे मी तासभर दोन तास.
उदबत्ती.
तर विषय काय झाला, मी असा हातात लावून फेकणार होतो, पण मला पण फेकू देणार, डेअरिंग नाही करणे देतो. कोई बात नाही, आपण काय करतो नॉर्मली लाव लगेच. वारा असल्यामुळं आपल्याला इकडं खूप
लागली सरक सरक. किती जोरात आवाज येतोय ह्याचा.
तर अशा प्रकारे आवाजही चांगला आहे याचा. एक उडवली, भारी वाटतंय उडवल्यावर. अजून एक उडवू,
दीदी एक
नाही बाबा, मी नाही उडवणार.
उद्या उडवते. वात एवढ्या एवढ्या बारक्या का दिल्यात मला
आ नाही.
अरे लय वाती लहान मुली.
तेच कळत. बारक्या वातीचा देऊ नको.
<laughs>
आता याची वात बारके म्हणून लगेच लावून पडणार.
आम्ही पहिलं लावताना एक पाय पुढं करायचं आणि एक पाय मागं.
एकच आहे की उदबत्ती ना
बोला.
आम्ही पहिलं लहान होतो त्यावेळेस फटाका उडवताना एक पाय असा पुढं करणार आणि एक पाय मागं करून आज फटाके लावून पळायचं बघायचं पहिल्यांदा कसं करायचं.
हा. <laughs>
आता याला वात बारके म्हणून लगेच पळायला लागली.
भागो.
मला हे पळायला लागले.
ती नाही उदबत्ती, उदबत्ती काय?
हा
नाही, त्याला स्टंट करायचं. भागो मिल्खा.
भाई
<laughs> खतरनाक आहे.
नाईस.
बंद करते.
मम्मी आणि पप्पा आता झाड उडवायला लागले ते दोघ जण मिळून. लागतंय का? लागलं लागलं. नाईस. आता मम्मीला वेगळ्या प्रकारचा जरा बॉम्ब दिलाय, ते डबल शॉट आहे. आणि लाव वात पण जरा मोठे हे, काय टेन्शन नाही. मग लावून जरा पळायला टाइम आहे मम्मीकडे. बस हा वर जाऊन उड उडलं उडलं वर जाऊन उडलं. दिसलं का नाही मला माहित नाही तुम्हाला, पण उडलंय वर जाऊन. फायनली एक निघला. फुसकच निघत होतं सगळं, नाहीतर एक फायनली निघला चांगला. पप्पा बिना वात काढता <laughs> डायरेक्ट लावायला लागलेत.
आ उडलं उडलं, वर जाऊन पण उडलंय. पप्पांना तसं मी बिना वात वात काढा म्हणलेलं, पप्पांनी काढलीच नाही. जाऊ द्या, उडलं बाहेर. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता आपण लय फटाक्या उडवल्या, अजून राहिल्या त्या बघू, ती उडवू आणि मग झोपायचं निवांत. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी सगळ्यांना आमच्याकडून.
धन्यवाद.